डोंब्या घरी दानशूर राजा हरिचंद्र असणारा हे देवा तू त्याला पाणी का डोंबे डोंब्या घरी पाणी व्हायला लावलास तुझा न्याय कसला देवा दानशूर हरिचंद्र राजा पाणी का वाहिला रे डोंब्या घरी म्हणून तुझ्या लो बाप लो लो हे देवा न्याय न्याय नाही रे तुझ्या तू सत्याला फाशी देशी बरं काय पांडव देवा असताना त्या देवाला तू रानोराने हिडवायलावलास देवा तुझा न्याय कसला पांडव वासता देव तो काही रान राणी म्हणून तुजा तुझ्या पासी सत्या पासी सत्या तुझ्या पासी सत्याला पासी हैर तुझ्या पासी सत्या कर्मची करत हाय नारी देवाला सुद्धा कर्म चुकलं नाही आपण तर मानव हाव म्हणून विचार करा म्हणतात देव हो। कर्माची करत हाय चुके ना नारी चुकेला ना न राणी नारी चुकेला राणी

बाली बाली